दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल तुम्हारे जय आरज़ू.
ए, फॅन फॅन बंद कर रे.
Happy birthday to you to you.
राहाता शहरातील सामाजिक कार्यकर्ते, भारतीय सुवर्णकार समाज जिल्हा अध्यक्ष प्रशांत मुंडलिक यांच्या बेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त प्रशांत यांना राहाता पंचक्रोशीतील नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव करत शाल, पुष्प तसेच केक कापून सत्कार करण्यात आला असून राहाता नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ मित्र परिवाराच्या वतीने देखील प्रशांत मुंडलिक यांचा शाल, पुष्प देऊन तसेच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मुन्नाकाका सदाफळ, गोकुळ मोगले, स्वामी गुडे, कैलास फुलाळे, गणेश मुर्तडक यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. वाढदिवसादरम्यान प्रशांत यांच्या चाहत्यांनी आपल्या आवाजात वाढदिवसाचे गीत गायन करून अनोख्या शुभेच्छा देखील दिल्या. प्रशांत मुंडलिक नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने पाहायला मिळत असते. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या राहाता शहरातील नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
प्रथमतः मी राहाता शहरवासियांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आमचे मित्र प्रशांतजी मंडलिक, अध्यक्ष अहिल्यानगर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष म्हणून ते आमच्या राहाता शहरामध्ये आज अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये या ठिकाणी काम करत आहेत. आज त्यांचा बेचाळीसवा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सगळ्या मित्रमंडळींनी आज त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. अत्यंत मनमिळाऊ स्वभाव, अत्यंत धार्मिक असेल, सामाजिक काम असेल, कोणाची अडीअडचण असो त्या अडीअडचणीला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मित्र प्रशांत भाऊ मंडलिक हे राहत्यामध्ये सर्वांनाच परिचित आहे. पुन्हा एकदा मी आमच्या सदाफळ परिवाराच्या वतीने व माझ्या मित्रमंडळी मंडळीच्या वतीने त्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज माजी नगराध्यक्ष बापूसाहेब सदाफळ यांच्या वतीने राहाता येथील अहिल्यानगराचे सुवर्ण सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष श्रीयुत माननीय प्रशांतजी प्रशांतजी मंडलिक साहेब यांचा बेचाळीसवा वाढदिवस बापू सदाफळ यांच्यातर्फे आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे आम्ही सादर करीत आहोत.